नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आज 225वा अर्थात 225वा भाग या ठिकाणी सादर करतोय. आज 29 सप्टेंबर 2024, आज जागतिक हृदय आरोग्य दिन आहे. या दिनाच्या आपल्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे मीच मला. मीच मला. माझ्यासोबत बोल जरा, रोजच म्हणतो मीच मला. माझ्यासोबत बोल जरा, रोजच म्हणतो मीच मला. उसंत मिळते ना तितकी, अखेर हसतो मीच मला. माझ्यासोबत बोल जरा, रोजच म्हणतो मीच मला. उसंत मिळते ना तितकी, अखेर हसतो मीच मला. माती वादळ कायमचे ठेवत असतो सोबत मी. माती वादळ कायमचे ठेवत असतो सोबत मी. उभारलेले स्वतःच मी मोडू शकतो मीच मला. माती वादळ कायमचे ठेवत असतो सोबत मी. उभारलेले स्वतःच मी मोडू शकतो मीच मला. झाडावरती बसताना म्हणे कावळा पिंडाला. झाडावरती बसताना म्हणे कावळा पिंडाला, तुला माणसे दुरावली, आता शिवतो मीच मला. झाडावरती बसताना म्हणे कावळा पिंडाला, तुला माणसे दुरावली, आता शिवतो मीच मला. ना दिसणारे मन म्हणते विचार माझा करू नको. ना दिसणारे मन म्हणते विचार माझा करू नको. मला जाणणे ना सोपे, फक्त उमगतो मीच मला. ना दिसणारे मन म्हणते विचार माझा करू नको. मला जाणणे ना सोपे, फक्त उमगतो मीच मला. लढता लढता जन्म उभा ज्याचा गेला तोच म्हणे. लढता लढता जन्म उभा ज्याचा गेला तोच म्हणे. सारे शत्रू संपवले, आता भिडतो मीच मला. लढता लढता जन्म उभा ज्याचा गेला तोच म्हणे. सारे शत्रू शांतवले, आता भिडतो मीच मला. प्रवास झाला कुठवर अन किती अजूनी करायचा. प्रवास झाला कुठवर अन किती अजूनी करायचा. या टप्प्यावर थोडेसे वळून बघतो मीच मला. प्रवास झाला कुठवर अन किती अजूनी करायचा. या टप्प्यावर थोडेसे वळून बघतो मीच मला. उंची वाढत जाताना हितशत्रूंनी दगा दिला.
उंची वाढत जाताना हितशत्रूंनी दगा दिला, थोडे वाकत अखेर मग पोटी धरतो मीच मला. उंची वाढत जाताना हितशत्रूंनी दगा दिला, थोडे वाकत अखेर मग पोटी धरतो मीच मला. माझ्यासोबत बोल जरा, रोजच म्हणतो मीच मला. उसंत मिळते ना तितकी, अखेर हसतो मीच मला. उसंत मिळते ना तितकी, अखेर हसतो मीच मला. धन्यवाद.